मिरजेत आंतरराज्य गुटखा तस्करी प्रकरणी आणखीन 3 नावे निष्पन्न, आरोपींची संख्या 8, तिघे फरार. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यामध्ये गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला यांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून 5 जणांच्या मुसक्या आवळण्यात महात्मा गांधी पोलिसांना यश आले होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने गुटखा तस्करी करणाऱ्या मुख्तार मुजावर, सलीम गुरुसाब आवटी, मुख्य सूत्रधार उमेश शंकर पाटील, नयूम दिलावर शेख, भरते सिद्धराम कुडचे यांना जेरबंद केले होते. मुख्य सूत्रधार उमेश पाटील हा सराईत गुन्हेगार असून सातारा, SANGLI जिल्ह्यात गुटख्याच्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता. त्याला शिताफीने पाठलाग करून पोलिसांनी पकडले. या 5 जणांकडून गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला याचा एकूण 17,95,844 रुपये किमतीचा साठा जप्त केला. या गुन्ह्यात मुस्तफा मुजावर मिरज, इम्रान कोकणे राहणार तास, राजीव रोडे राहणार आष्टा, आणखीन 3 आरोपींची नावे निष्पन्न झाली असून तिघे फरार झाले आहेत. अजून आरोपींची संख्या 8 झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.